तर आता पारू या मालिकेतून प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री एक्झिट होणार आहे. मालिकेच्या कथानकानुसार आता अनुष्काचं पात्र मालिकेत मरण पावल्याने अभिनेत्री श्वेता खरात ही मालिकेतील भूमिका सुद्धा आता संपली आहे. त्यामुळे श्वेताने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत मालिकेतून एक्झिट झाल्याचं सांगितलं आहे. श्वेता पारू मालिकेतून बाहेर पडल्यानंतर तिचा चाहता वर्ग नाराज झाला आहे. श्वेताने शेअर केलेल्या फोटोमधून तिचं पारू, अहिल्या, सावित्री यांच्याबरोबर ऑफ स्क्रीन बॉन्डिंग कसं आहे याची झलक पाहायला मिळत आहे. श्वेताने लिहिलं, नवीन सेटवर पाऊल ठेवणं कधी कधी कठीण असू शकतं, पण मला अपेक्षा नव्हती की माझ्या सहकलाकारांमध्ये मला खरीखुरी रत्न सापडतील. या जगात अलीकडच्या काळात चांगली वागणूक मिळणं दुर्मिळ आहे, पण या सहकलाकारांनी दाखवून दिलं की दयाळूपणा, सहानुभूती आणि करुणा अजूनही अस्तित्वात आहे. व्यावसायिकता जपून आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. आम्ही अगदी सहजपणे एकमेकांशी जुळून घेतलं. आमच्यात एक बॉन्ड तयार झालं. जणू काही आम्ही सगळे एकमेकांना फक्त काही दिवसांपासून नव्हे तर काही वर्षांपासून ओळखतो. यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. येथील बहारदार सूर्यास्त, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचं आनंदाने भरलेलं हास्य आणि जीवनाचा आनंद घेऊन येणारे विनोद, या सेटवर सगळं काही मिळालं. ग्रेटफुल पारू. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही श्वेता मालिकेतील भूमिकेला मिस करता का? कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.